आमदार पी.एन. पाटील साहेब, ज्या करवीरच्या जनतेचं पालकत्व तुम्ही घेतलं, त्याच करवीरच्या जनतेला एकटं सोडून तुम्ही गेला. साहेब, खरंच तुमच्या अशा आकस्मिक जाण्यानं आज करवीरची जनता पोरकी झाली. एकनिष्ठ नेता म्हणून तुम्ही सगळ्या राजकारण्यांसाठी आदर्श आहात साहेब, आणि कायमच असाल. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह ही तुमच्याबद्दलची टॅगलाईन मात्र सगळ्या महाराष्ट्रात गाजली साहेब. साहेब, तुमच्या बाबतीत हे घडलेलं कळालं आणि काळीज चरकून गेलं. जे स्वप्न आयुष्यभरासाठी उराशी बाळगावं आणि तेच स्वप्न देवानं असं हिरावून घ्यावं, क्षणात होत्याचं नव्हतं व्हावं, असं काहीसं झालंय साहेब. कितीतरी गोरगरीब कुटुंबातील मुलांना तुम्ही सूतगिरणीत असेल, कारखान्यात असेल, गोकुळमध्ये असेल, नोकरी लावली आणि अनेक गरीब कुटुंबांना सुखाचा घास मिळाला. साहेब, आजही एका गरीब शेतकऱ्याचा पोरगा ज्यावेळी नोकरीवर जातोय त्यावेळी त्याच्या बापाचा ऊर अभिमानानं भरून येतोय की माझ्या साहेबांनी माझ्या पोराला नोकरी लावली. साहेब, राजकारणाच्या पलीकडे जाऊन तुम्ही आपल्या जनतेला जीव लावलाय साहेब. साहेब, तुम्हीच कारण आहे त्या पोराच्या आईवडिलाच्या चेहऱ्यावरचं हसू आणण्यामागचं. पण आज त्यांचा चेहरा पडलाय साहेब, त्यामागचं कारण पण तुम्हीच आहे. आज तुमच्या जाण्यानं अनेकांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली आहे, पण शब्द फुटत नाहीत साहेब. साहेब, परत आमच्या गावात ती 9292 नंबरची गाडी येईल का हो? साहेब, परत गॅरेजवर तुमची भेट होईल का हो? साहेब, तुम्हाला आमची आर्त हाक ऐकू येत नाही का हो? PN साहेब, परत या, या करवीरच्या जनतेसाठी. साहेब परत या, साहेब परत या.